कृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझं भजन आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज दिवस आज राम अयोध्येला आला, चला अयोध्येचा सोहळा. आज राम अयोध्येला आला, चला पाहू अयोध्येचा सोहळा. दुःख झाले ग बाई ताई बापाला, दुःख झाले ग बाई ताई बापाला. राम राज्य सोडून वनवासी गेला, राम राज्य सोडून वनवासी गेला. लक्ष्मण भ्राता संगतीला, लक्ष्मण भ्राता संगतीला, चला पाहू अयोध्येचा सोहळा. आज राम अयोध्येला आला, चला पाहू अयोध्येचा सोहळा. त्यांनी शबरीची बाई ग खाली बोरे, त्यांनी शबरीची बाई ग खाली बोरे. कंदमूळही स्वीकारली आनंदाने, कंदमूळही स्वीकारली आनंदाने. आज दिवस सोन्याचा आला, आज दिवस सोन्याचा आला, चला पाहू अयोध्येचा सोहळा. आज राम अयोध्येला आला, चला पाहू अयोध्येचा सोहळा. राम नामाची बाई मला लागली गोडी, राम नामाची बाई मला लागली गोडी. त्याच्या भक्तीत बाई मी झाले वेडी, त्याच्या भक्तीत बाई मी झाले वेडी. त्याचे दर्शन घेऊ द्या मला, त्याचे दर्शन घेऊ द्या मला, चला पाहू अयोध्येचा सोहळा. आज राम अयोध्येला आला, चला पाहू अयोध्येचा सोहळा.